दाटून कंठ येतो, ओठात ये गाणे, जा पुल्या घरी तू, जा लाडके सुखाने, दाटून कंठ येतो. हातात बाळ पोती, ओठात बाळ भाषा, रमलो तुझ्या सवे मी, गिरवीत श्री गणेश, वळवून अक्षराने केले तुला शाने, जातो सुखावूनी मी त्या गोड आठवणे, दाटून कंठ येतो. आयुष्यात कधी न रडलेला बाप पण त्या दिवशी धाय मोकळून रडतो. बाबा याला बाप म्हणतात. मला हे सांगायचं कशा करता? अहो पत्नी सुदाम देवांची पत्नी सुशीला हिला दया येत होती, मग सुदाम देवांना येत नव्हती का? अहो त्यांनाही दया होतीच, पण त्यांचा विश्वास हा देवावर होता. त्यांना माहिती माझा परमात्मा कुणाशी अन्याय करतच नाही, त्याला पोट भरायचं असेल तर भरण, उपाशी ठेवायचं असेल तर ठेवण, हे देवाची मर्जी. कधी देवाकडे मागायला गेले नाही. पण पत्नीनं आग्रह केला, हो सारखं कृष्ण कृष्ण करत राहतात, जाणं म्हटले देवाला भेटायला, तुमचं काही कर्तव्य आहे का नाही? म्हटले बरोबर सांगते, भक्त म्हटलं की त्यांना देवाची वारी केलीच पाहिजे, बरोबर सांगते, देवाला भेटायला भक्तांना गेलं पाहिजे. पण काग काय घेऊन जाऊ देवासाठी? रिक्त पाणीर्न पश्येतु राजानम देवताम गुरुम. रिकाम्या हातानं राजाकडं गुरुकडं देवाकडं जाऊ नये म्हणतात, काय घेऊन जाऊ? म्हटले कशाला चिंता करता हो तुम्ही, मी आहे ना सध्या लाडकी बहीण. प्रत्येकीला आहे ना हप्ता 1500 पडला का? का नाही पडला यंदा? हा हप्ता पडलाच नाही, देवासारखी वाट पाहताय तुम्ही, मला माहिती आहे. म्हटले मी करते व्यवस्था. बाहेर गेली, चार घरातले तांदूळ मागितले. सुदाम देवांच्या गळ्यामध्ये फाटका रुमाल होता, तो रुमाल ओढला, त्याची गासोडी बनवली. सुदाम देवांना बगलेत दाबले, देवाला भेटण्याकरता निघाले. आता डायरेक्ट द्वारकेला पोहोचले. देवानी स्वागत केलं, स्वतःच्या सिंहासनावर बसवलं. सुदाम देवांकडे पाहिलं, कपाळ होता अत्यंत तेजस्वी, आणि ज्या वेळेला शरीर पाहिलं तर शरीर असं सोकलेलं माझ्यासारखं.
लयच गोड हसले बापा सर्व. म्हणजे लय एवढा जाडा दिसतो का तुम्हाला मी? अहो मला माझ्या शरीरानं धोका दिला, इतकी वय जास्त नाही माझे जेवढे लोक समजता बाबा. मला लय जुना म्हातारा समजता काय काय, पण इतकं मी जुना नाही महाराज, पण शरीरानं धोका दिला, या केसानं धोका दिला, सगळं ऍडव्हान्सच, त्याच्यानं वय वाढलं माझं बरं का, तेवढं वय माझं नाहीये. सुदाम देवाचं शरीर होतं असं सोकलेलं, आणि ज्यावेळेला सुदाम देवाची नजर, ज्यावेळेला भगवान कृष्णाची नजर सुदाम देवाच्या पायाकडे गेली तर त्या पायाला असंख्य भेगा गेलेल्या आणि त्या असंख्य भेगातून रक्त बिंदू बाहेर पडतात. ही अवस्था ज्या वेळेला भगवान परमात्म्यानं पाहिली, राहवलं गेलं नाही, लगेच आवाज दिला, ए रुक्मिणी जा पाणी तापव, परात घेऊन ये, सुदाम देवांचे पाय आपल्याला धुवायचे आहेत. पण देवाला धीर होता का? कधी पाणी तापन मग पाणी घेऊन येतील एवढा धीर देवाला नाही राहिला. मग काय केलं देवाने? ऐका काय केलं. देखी सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोई, पाणी परात को छू नहीं, नैनन के जल से पग धोई. देखी सुदामा की दीन दशा, देखी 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 सुदामा की दीन दशा. आता हे गायन आमच्यासाठी होतं बरं का, हे सर्व आमच्या आनंदाकरता होतं. स्वतःच्या नेत्रबिंदूंनी भगवान परमात्म्याने सुदामदेवांचे पाय धुतले. सुदामदेवाने सांगितलं, देवा आवरा, बस झालं आता, भरपूर झाली सेवा, चला पुढं. अरे कृष्णा सेवा बस कर, मला एवढं सांग बाबा, तुझं लग्न झालं का? कोण विचारत? कीर्तनकार. कुणाला? पखवाजांना. चुकलं का माझं काही? सुदामदेव विचारतात भगवान कृष्णांना, अरे कृष्णा तुझं लग्न झालं का? आता देवाने विचार केला या बाबाला लग्न झालं का सांगायचं का किती बायका करून ठेवल्या ते सांगायचं नेमकं. म्हटले सुदामा इथं जेवढ्या उभ्या आहेत ना सगळ्या आपल्याच आहेत. तिथं 50 राण्या उभ्या होत्या, काही मुख्य काही उपमुख्य. सुदामदेवाने विचार केला असतील म्हटले देवाच्या राण्या, देवाला काय कमी आहे? देवाला लगेच आठवलं या तर 50च आहेत, पण बाकीच्या राण्या त्यांना कधी दर्शन घडणार? सिस्टीम वाल्यांना सांगितलं आवाज वाढवा, इथलं नाही बरं का, घाबरू नका तुम्ही, तिकडचं ते द्वारकेतलं.
आणि देवाने आवाज दिला, अगं म्हटले राण्यांना चला चला चला, आपल्या घरी ब्राह्मण देवता आले, संत महात्मा आले, या त्यांच्या दर्शनाकरता. असं बोलल्याबरोबर सगळ्यांच्या कानावर देवाचा आवाज गेला, सगळ्या राण्या जागी झाल्या आणि घुसल्या सगळ्या राजभवनात. त्या काही कमी होत्या का बाबा? 50, 100, 500, 1000, 10,000, 15,000 सगळ्या आतमध्ये घुसल्या. सगळं राजभवन गच्च भरलं. सुदाम देवाचे एवढे डोळे झाले बाबा. बापा इतक्या राण्या, म्हटले बाकीच्या काही राण्या असतील, बाकीच्या काही दास्या असतील, पण जर दास्या राहिल्या असत्या तर शृंगारामध्ये फरक राहिला असता. शृंगार हा इंग्रजी शब्द आहे, मराठीत त्याला मेकअप म्हणतात. शृंगाराला मेकअप म्हणतात. म्हटले शृंगारामध्ये फरक राहिला असता. म्हटले आस्तीन देवाचे आपल्याला काय करायचंय? अनंत अवतार घेसी भक्ता कारणे आपल्याला काय करायचंय? देवाने विचार केला. अगं म्हटले राण्यांना चला, एक एक राणीनं दर्शन घ्या आणि चला पुढं. आणि सुदाम देवाने आशीर्वाद द्यायचा षडजात, अखंड सौभाग्यवती भव, अखंड सौभाग्यवती भव, अखंड सौभाग्यवती भव. आशीर्वाद हा पार षडजात आणि हात असा वर. 100-150 राण्या गेल्या. आता किती वेळ षडजात गायन होतो बापा. आवाज बसला त्यांचा, पंचमला आला आणि इथला हात इथं आला. अखंड सौभाग्यवती भव, अखंड सौभाग्यवती भव. पुन्हा काही 100-150 राण्या गेल्या, अजून आवाज बसला, इथला हात पार मांडीवर आला आणि पंचमचा स्वर मूळ स्वरात आला, अखंड सौभाग्यवती भव. पुन्हा काही 100-150 गेल्या आणि इतका आवाज बसला, एवढे दमले सुदाम देव तर पार खर्जातच अखंड सौभाग्यवती भव. अरे म्हटले बापा कृष्णा किती आहेत रे बापा तुझ्या राण्या? अरे सुदामा अजून तर 650 झाल्या. मग म्हटले एकूण किती? काही जास्त नाही, 16,108. अरे बापरे कृष्णा असं कर, माझी समाधी बांधित, कारण यांना आशीर्वाद देत देत मी काही जिवंत राहत नाही आता. म्हटलं एकाच वेळेला आशीर्वाद देऊन टाकतो, अखंड सौभाग्यवती भव. सगळ्यांना एकाच वेळेला आशीर्वाद दिला. शेवटी भगवान कृष्णाने विचारलं, अरे सुदामा तुझं झालं का बाबा लग्न? अरे म्हटले देवा माझं लग्नही झालं, मला लेकरं सुद्धा आहेत. असं बोलल्याबरोबर माझ्या वहिनीनं माझ्यासाठी काय पाठवलं हे बोलल्याबरोबर बगलेतली पोटली दाबायला लागले बाबा. परमात्मा होता काय लपणार, धरली बाबा, तिला ओढली, ती गासोडी सोडली. पहिला घास घेतला, एका लोकाची संपत्ती सुदाम देवांना अर्पण. दुसरा घास घेतला, दुसऱ्याही लोकाची संपत्ती सुदाम देवांना दिली. तिसरा घास घेणार, सत्यभामेजीनं हात पकडला, देवा असं करू नका, आमच्या करता प्रसाद ठेवा. दृष्टांत संपला. चार घरातले मागलेले तांदूळ पण देवाने मोठ्या आवडीने खाल्ले महाराज. का तर शुद्ध भाव दे कोनिया, गाव सोनियाचा दिला, विठोबाचा धर्माचा त्याचे चरणी लक्ष लावा, विठोबाचा बाह्य उपचारापेक्षा भगवान परमात्मा आंतरिक उपचार जास्त पाहतात. याचा भाव काय आहे? मग तुम्ही कोणत्याही देवाची उपासना करा, पण ती अंतःकरणातून केली पाहिजे महाराज. जरी महादेव असतील तरी अंतःकरणातून उपासना करा. काय गोड भजन आहे की शिव कैलासो के वासी, धोले धारो के राजा, शंकर संकट हरना, शंकर संकट हरना, तेरे कैलासों का अंत न पाया, तेरे कैलासों का अंत न पाया, अंत बेअंत तेरी माया। ओ।